वक्त भी तेरा.
मित्रांनो, आपणा सर्वांना लवकरच एक कुस्ती लाईव्ह पाहायला मिळणार आहे. म्हणजे या कुस्तीचं टेलिकास्ट मिळावं किंवा तिकीट मिळावं यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू, कारण की ही कुस्ती आहे संजय गायकवाड आणि इम्तियाज जलील यांच्यामध्ये. आता गायकवाड जलील लढाईचा करार झालेला आहे अशी आपल्याला बातमी मिळते आणि ही बातमी सर्वांसाठीच आश्चर्यकारक आणि तेवढीच एंटरटेनिंगसुद्धा आहे. शिळं वरण मिळालं, संजय गायकवाड संतापले, टॉवेलवर येऊन मारहाण झाली आणि आता थेट स्टाम्प पेपरवर राजकीय कुस्तीचा करार. हो, चुकून WWE channel लावला असं वाटत असेल तर आत्ताचं वास्तव आहे हे. हे आहे महाराष्ट्रातलं वास्तव. कॅन्टीनमध्ये शिळं जेवण मिळालं, शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन चालकाला चोप दिला. व्हिडिओ व्हायरल झाला, लोक रागवले, पोलीस केस झाली. मग येतात माजी खासदार इम्तियाज जलील. ते म्हणाले, मी असतो त्याच्या जागी तर गायकवाडांना धोपटलं असतं. आता हे ऐकून गायकवाडांचा पारा चढला. ते म्हणाले, कॅन्टीनवाला जरी तू असता तरीसुद्धा तुला चोपलाच असता. आणि मग सुरू झालं राजकीय शब्दांचं बॉक्सिंग मॅच. आणि आता या बॉक्सिंग मॅचचा पुढचा टप्पा आलेला आहे. आता गायकवाड यांनी तर थेट स्टाम्प पेपरवर लढाईचा करार लिहून टाकला. त्यात त्यांनी नमूद केले, हातात काही शस्त्र नाही, दगड धोंडे नाहीत, तिसरा पक्ष नाही, तारीख वेळ तू ठरव, मी येतो. आता नक्की या लोकांना आपण निवडून राजकीय कामासाठी किंवा आपली कामं करून घेण्यासाठी दिली आहेत की मनोरंजनासाठी दिलं आहे? आता कोण म्हणतो चोप दिला असता, कोण म्हणतो समोर ये लढ, आणि त्याचं केंद्रबिंदू आहे शिळं वरण. एकीकडे जनतेच्या अन्नासाठी शेतकरी जीव देतोय आणि दुसरीकडे आमदार मात्र शिळं वरण मिळालं म्हणून हातपाय चालवतोय. मेन मुद्दा विसरतोय का आपण? आपण जनतेने या लोकांना ज्या गोष्टीसाठी निवडून दिले ते आपण विसरतोय का? आमदारांनी स्टॅम्प पेपरवर लढाई लिहावी, पोलीस फक्त नियंत्रणात ठेवा म्हणणं ऐकावं आणि आपण सामान्य माणसांनी करायचं काय? आता हा राजकारणातल्या मारामारीचा करार, आता कोण उरेल कोण हरेल हे लवकरच कळेल. संजय गायकवाड यांच्यावर मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता, तर कॅन्टीन चालकावर देखील कारवाई होत त्याचा परवाना रद्द झाला आहे. हे प्रकरण वाढण्याचं कारण म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे MIM पक्षाचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मी जर त्या कॅन्टीन चालकाच्या जागी असतो तर संजय गायकवाड यांची धुलाई केली असते असं वक्तव्य केलं होतं. आणि त्यानंतर संजय गायकवाडांचा पारा चढला आणि त्यांनी प्रतिआव्हान जलील यांना दिले होते. आता या आव्हानाचा शेवट होण्याची वेळ आली आहे असं आपल्याला वाटतंय, कारण की एका साईडून प्रति आव्हान आलं, त्याच्यानंतर त्या आव्हानाला तारीख घ्यायची हे ठरलेलं आहे आणि करारही झालेला आहे. त्यामुळं लवकरच आपणा सर्वांना या कुस्तीचा आनंद घेता येईल असं वाटतंय. त्याचबरोबर या कुस्तीसाठी मॅच रेफरी जर आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नंतर अंपायर एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर थर्ड अंपायर म्हणून अजितदादा असतील तर तुम्हाला कसं वाटेल? तारीख आणि वेळ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.